नमस्कार मित्रांनो, Winning Edge Studies तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सर्वेक्षक वन विभागातील सर्वेक्षक या पदाची ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. आपण त्याचं शॉर्ट नोटिफिकेशन दिलेलं आहे. आता आपण त्याचं संपूर्ण जी काही डिटेल्स डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे ती पाहूयात. तर पहा, ही ॲड असणार आहे वन विभागातील सर्वेक्षकांची म्हणजेच गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणीस. तर याची बाकीची माहिती तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रोसिजर ही महापरीक्षेवर वगैरे अवेलेबल आहे. तुम्हाला महापरीक्षा वेब वेबसाईटवर महापरीक्षा पोर्टलवर फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात पंचवीस एक दोन हजार एकोणीस म्हणजे याची सुरुवात झालेली आहे आणि ऑनलाईन भर्ज अर्ज भरण्याची सॉरी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत असणार आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. निवड प्रक्रियेचे टप्पे पहा. ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यावरती चालू झालेले हे टप्पे तुम्ही पाहून घ्या. आपण याचं शॉर्ट नोटिफिकेशन दिलेलं आहे. आता फक्त आपण जो काही राहिलेला पार्ट आहे तो पाहूया. तुम्ही इथे भरावयाच्या पदाचा एकूण राज्याचा गोषवारा कुठे किती पदे आहेत ते तुम्ही ते डिटेल्स पाहू शकता. याचं पी डी एफ देखील आम्ही तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करू शकता. या बाकीच्या गोष्टी तुम्ही कव्हर करू शकताय. तर पहा कोणत्या विभागात किती पदे भरायची आहेत. तर पहा, या पदासाठी जी वेतन श्रेणी असणार आहे ती असणार आहे सर्वेक्षक पद वेतन श्रेणी सहावा वेतन आयोग रुपये पाच हजार दोनशे ते रुपये वीस हजार दोनशे प्लस ग्रेड पे रुपये दोन हजार चारशे. तर दोन हजार चारशे रुपयाचा हा ग्रेड पे असणार आहे. महत्त्वाचं आहे की शैक्षणिक पात्रता काय आहे तर ती पाहून घ्या तुम्ही. शैक्षणिक पात्रता आहे उमेदवाराने किमान उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. आणि दुसरं आहे मान्यताप्राप्त संस्थेच्या सर्वेक्षक प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र. पहा, सर्वेक्षकाचे प्रमाणपत्र देखील पाहिजे. आणि पुढचा पॉईंट आहे नियुक्तीच्या दिनांकापासून दोन वर्षात शासकीय वाणिज्य संस्थेचे मराठी टंकलेखन गती तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट या गतीचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. पण हे जॉईनिंग नंतर आहे. वयोमर्यादा पहा, ओपनसाठी अठरा ते अडतीस आणि बाकीचं जे काही शिथिल क्षम असेल ते. परीक्षा शुल्क पहा, ओपनसाठी आहे पाचशे आणि मागासवर्गीयांकरिता तीनशे पन्नास, माजी सैनिक काही फीस नाही, तुम्ही ऑनलाईन फीस भरायची आहे. आणि फॉर्म भरण्याची पद्धत रेग्युलर जी काय महापरीक्षेला फॉर्म आपण भरतो त्याप्रमाणेच आहे, काय त्याच्यात विशेष नवीन काही नाही. तर पाहूयात आपण आता काही नवीन काही राहिलेलं आहे की याच्यात. लेखी परीक्षा तर पहा, तुमची जी एक्झाम होणार आहे ती एकशे वीस गुणांची लेखी परीक्षा ऑनलाईन एक्झाम असणार असणार आहे. त्याच्यामध्ये चार विषय असतील, त्याला एक टोटल एकशे वीस गुण आहेत, प्रत्येक विषयाला तीस गुण. विषय आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. ओके, लेखी परीक्षा ही उच्च माध्यमिक शाळा शालांत परीक्षा म्हणजे बारावीच्या लेवलची असेल वर त्यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये सर्वेक्षण, सीमांकन, क्षेत्रफळ मोजणी, नकाशा सर्वेक्षण व सीमांकन उपकरण इत्यादी विषयावर प्रश्न पण राहतील. ओके, सर्वेक्षणाच्या संदर्भातील देखील क्वेश्चन त्याच्यावर होणार होणार आहे.
ही परीक्षा नव्वद मिनिटाची राहील. लेखी परीक्षा प्रत्येक प्रश्नास एक गुण आणि निगेटिव्ह मार्किंग ही पॉईंट फाईव्ह असेल, म्हणजे दो एक क्वेश्चन चुकला तर अर्धे अर्धा मार्क तुमचा निगेटिव्हमध्ये जाईल. तुम्हाला किमान पंचेचाळीस टक्के मार्क प्राप्त करणं आवश्यक असणार आहे. लेखी परीक्षेत उत्तीर्ण उमेदवारांची ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी होईल, म्हणजे लेखी परीक्षा तुम्ही पास झाला तर तुमची पुढे देखील एक चाचणी होणार आहे. लेखी परीक्षेचा निकाल महापरीक्षा पोर्टलवर लागण्या लावण्यात येईल. कागदपत्र तपासणी वगैरे पहा. व्यावसायिक चाचणी पहा. किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त केले आहेत अशा पात्र उमेदवारांना प्रादेशिक निवड समितीकडून ठरविलेल्या तारखेनुसार व्यावसायिक चाचणीकरिता बोलवण्यात येईल. व्यावसायिक चाचणीमध्ये हे पाहतात, व्यावसायिक चाचणीमध्ये जी पी एस संचाच्या सहाय्याने पॉलिगॉन तयार करणे, plane table survey, chain survey, नकाशा बनविणे, सर्वेक्षण व सीमांकन करणे आदी विषयाबाबत व्यावसायिक चाचणी करण्यात येणार आहे. व्यावसायिक चाचणीची तारीख महा महापरीक्षा sorry Mahaforest D G O V dot in या वेबसाईटवर जाहीर करण्यात येईल. तर निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर करणे, निवड कालावधी. तर आपण पाहूयात आणखीन काय राहिलेलं आहे आपलं. लहान कुटुंबासाठी प्रतिज्ञापत्र. तर तर मित्रांनो, हे होतं आपलं आजचं नोटिफिकेशन महा वन विभागातील सर्वेक्षक या पदासाठी. तर याचे शॉर्ट नोटिफिकेशन आपण दिलेलं आहे. आज फक्त आपण त्याचं संपूर्ण जाहिरात किंवा जे काही पॉईंट्स राहिले होते ते कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे पी डी एफ हवे हवे असेल तर आम्ही ते तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून दिलेलं आहे. मित्रांनो, आजच्या सेशनपुरते एवढेच. Thank.
तुम्ही फॉलो करू शकता आम्हाला टेलिग्रामवर देखील. टेलिग्रामवर हे आपले खालील चार चार चॅनल उपलब्ध आहेत, ते तुम्ही फॉलो करू शकता. पहिला चॅनल आहे आपला M P S C Adda winning edge studies. या चॅनलवर तुम्हाला M P S C related updates देण्यात येतील. दुसरा चॅनल आहे we job alert service, येथे फक्त जॉब अपडेट्स मिळतील तुम्हाला. तिसरा चॅनल आहे जिंदगी...आणि बरचं काही M P S C Marathi motivation. या चॅनलवर तुम्हाला motivational quotes, success stories, comedy videos आणखीन बरंच काही मिळणार आहे, जे की तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. आणि आपला पुढचा चॅनल आहे फक्त मेगाभरती रिलेटेड, जो की आहे मेगाभरती. तुम्हाला त्याचं पूर्ण नाव इथे दिसते, मेगाभरती किंवा महाभरती या नावाने तुम्ही सर्च करू शकता. या चॅनलवर मेगाभरती संदर्भ संदर्भात अपडेट्स दिले जातील. तुम्ही हे चॅनल जॉईन करू शकता. अर्थात याच्या लिंक्स आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेतच, तिथे जाऊन तुम्ही हे चॅनल चॅनल जॉईन करू शकता. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विनिंग एज स्टडीजला. आजच्या सेशनमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूयातच एका नवीन व्हिडिओसह. Thanks for watching this video. Jai Hind, Jai Maharashtra.